श्रोते हो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, आपण आपल्या आयुष्याचा प्रवास करत असताना आपलं आयुष्य हे आपण चवीनं जगायचं असतंय. बघा ना, जेव्हा आपण शुभ्र दही पाहतो ना, तेव्हा तोंडाला चळाचळा पाणी सुटतं आणि ते दही खाण्याचा मोह होतो. पण जर आपण त्यामध्ये चमचा बुडवला तर दही मोडतं, थोड्या वेळानं चोथा पाणीच होतं आणि ठरलेलं असतं. पण म्हणून श्रोते हो, ते मोडलंच नाही तर ते दही आंबट होतं. अजून काही दिवस तसंच ठेवलं तर ते खराब होऊन जातं. पण मग श्रोते हो, या खराब झालेल्या दह्याचं काय करायचं? आयुष्याचं सुद्धा तसंच असतंय. दह्यासारखं सेट झालेलं आयुष्य, पण ते आयुष्य तसंच सेट राहिलं तर त्यातली गोडी निघून जात असते, ते आयुष्य सपक होत असतं. त्यापेक्षा रोजच्या रोज आयुष्याचं दही नव्यानं विरसायचं. आयुष्य जगायला तर हवंच असतं ना. दिवसभर ते दही वेगवेगळ्या फॉर्ममध्ये आपण अनुभवायचं. त्यामध्ये कधी साखर घालून तर कधी मीठ घालून, कधी कोशिंबिरीमध्ये तर कधी जेवून तृप्त झाल्यावर ते ताक म्हणून. अर्थात श्रोते हो, कुठलाही अतिरेक झाला तर आयुष्य पानसटच होत असतं. मात्र एक नियम त्यामध्ये आपण कटाक्षानं पाळायचा. पूर्ण दही संपवायच्या आधी रोज थोडं थोडं विरजण हे बाजूला काढून ठेवायचं, कारण उद्याचं दही लावायचं असतंय. मग रात्री झोपण्यापूर्वी श्रोते हो, दिवसभरात जगलेल्या ते लकवाम क्षणाने परत नव्यानं दही विरजायचं. पण श्रोते हो, रोज ही भट्टी जमेलच असं मात्र कधी नसतंय. पण कधी नासलंच समजा तर नव्यानं सुरुवात करायची. मग त्याकरता दुसऱ्याकडून विरजन मागायची वेळ जर आली ना, तरी त्यात कमीपणा नसायचा किंवा तो कमीपणा समजायचा नाही. पण श्रोते हो, दही मात्र रोजच्या रोज ताजंच लावायचं. बघा पडतंय का? नक्की विचार करूया. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. रागीट माणसाला कधी लांब करू नका, कारण तो तोंडावर बोलतो पण मनात काही ठेवत नाही. दुसऱ्यांना जीव लावण्याच्या नादात त्यांना विसरू नका ज्यांनी तुम्हाला या जगात आणले, सांभाळले, मोठं केले आणि तुम्हाला आयुष्याचा आनंद दिला. कोणी वाकड्यात गेल्यानंतर त्याला सरळ करण्यापेक्षा कोणाला वाकड्यात जाईपर्यंत लाडात घ्यायचंच नाही.
एखाद्या व्यक्तीचा स्वभाव असाच असतो, वाहत्या पाण्यासारखा, त्यात कोणीही येतं आणि हात धुवून जातं. गोड बोलणारे सगळे आपले नसतात आणि त्रास देणारे सगळे परके नसतात. जे दुसऱ्यांची चमचेगिरी करतात त्यांना ही गोष्ट माहीत नसते की कुत्रं किती जरी महाग असलं तरी ते शेवटी भुंकायलाच ठेवलेलं असतं. कोणाचं भलं करता येत नसेल तर वाईटही करू नका आणि कोणाचं कौतुक करता येत नसेल तर बदनामीही करू नका. आयुष्यात समतोल त्यालाच राखता आला ज्यानं आयुष्य तडजोड आणि कसरतीच्या जोरावर उभं केलंय. चुकीच्या ठिकाणी, चुकीच्या वेळी, चुकीच्या व्यक्तीवर चुकून विश्वास ठेवल्यानं चुकांच्या चुकांचा ढीग लागतो आणि ही चूक वेळ निघून गेल्यावर चुकीच्या वेळेस आपल्या लक्षात येते. स्वतःची बाजू ठामपणे मांडायला शिकलं की कोणाचाही विरोध, टीका, टोमणं यांचा कोणताही परिणाम होत नाही. जीवनात कधी संकट आली तर त्यांना अडथळा न समजता त्यांच्यावर पाय ठेवून उभं राहा. त्यामुळे संकटांची उंची ही कमी होईल आणि तुमची जिद्द अधिक भक्कम होईल. दुसऱ्यांच्या घरात नाक खुपसायला तीच मोकळी असतात ज्यांना स्वतःच्या घरात कुत्रंही विचारत नाही. स्वतःच्या संसारात धड भाकर नाही आणि दुसऱ्यांच्या ताटात काय वाढलंय ते पाहत फिरतात. संपूर्ण जग प्रेमळ होईल असं प्रेम करा, कारण मनुष्य जन्म फक्त एकदाच आहे. जीवनात पैसा कधीही मिळवता येतो, पण निघून गेलेली वेळ आणि व्यक्ती पुन्हा मिळवता नाही येत. दुर्लक्ष करायला शिकलं की टेन्शन आपोआप कमी व्हायला लागतं. बोलणं असं ठेवा की समोरच्याचं मन जिंकलं पाहिजे आणि हास्य असं असलं पाहिजे की दुश्मनाचं पण काळीज चिरलं पाहिजे.
कर्म चांगलं ठेवा, जीवनात कधीही अंधार पडणार नाही. मिळवणं कठीण नसतं, कठीण असतं ते जपणं आणि टिकवून ठेवणं. दिवसभर देवळात बसून मोक्ष मिळत नाही, त्यासाठी मन आणि विचार हे शुद्ध हवेत. आयुष्याच्या पुस्तकात सगळ्यात जास्त आनंद देणारं पान म्हणजे बालपण. आपली मुलं आहेत हा गैरसमज मनातून काढून टाका, कारण ठराविक वय झालं की फक्त नवरा आणि बायको हेच दोघं एकमेकांसाठी असतात. माझी मुलं माझ्या मुली आहेत हा एक गोड गैरसमज असतो. हक्क आणि कर्तव्य या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जे आपलं कर्तव्य पार पाडतात त्यांनाच हक्क गाजवण्याचा अधिकार असतो. वेळ आली की बदलावं. जास्त चांगुलपणा हा आपलाच घात करतो. सुखात आनंद लुटणाऱ्यापेक्षा दुःखात काळजी घेणारी लोक जास्त महत्वाची असतात. व्यस्त असावं कामानं, शांत असावं मनानं आणि बिनधास्त असावं आयुष्यानं. पुस्तकाच्या ओझ्यानं मान वाकते, पण पुस्तकातलं ज्ञान आत्मसात केलं तर आयुष्यभर मान ताठ राहते.